सांग ना, या ऑब्जेक्टला वेट आहे असं सांग
या ऑब्जेक्टला हे वेट आहे
आणि दुसऱ्या बाजूने काहीच नाही.
आणि दुसऱ्या बाजूने काहीच नाही.
आता हे कोणत्या बाजूने मुवमेंट करेल मग?
आता हे कोणत्या बाजूने मुवमेंट करेल?
हां, आता ही साम्यता आपल्याला करून दाखवते, करून दाखव. आता हात सोडला, सोडल्यानंतर काय झालं?
हे खाली गेलं.
ज्या बाजूने ऑब्जेक्ट होता त्या बाजूने त्याची मुवमेंट झाली, म्हणजे पॉझिटिव्ह वर्क झालं.
त्या बाजूने Positive work.
बरोबर आहे.
आता
परत एकदा करून दाखव.
हे बघा,
हे कोणतं वर्क होतं?
Positive work.
positive work होतं. आता निगेटिव्ह वर्कसाठी काय करणार आहे?
आता निगेटिव्ह.
तो ऑब्जेक्ट जाणार, ऑब्जेक्टला आपण काय करणार आहे? अडथळा आणणार आहे.
अडथळा. हे बघा, नाही.
बघा, गेलं का ते? पहिल्या वेळेस पॉझिटिव्ह वर्क झालं होतं. आता तिने एका काडीने ते अडवून स्टॉप केलं.
आता निगेटिव्ह वर्क.
स्टॉप केल्यामुळे काय झालं? पुढे गेलंच नाही. मग या ठिकाणी निगेटिव्ह वर्क झालं. पुन्हा एकदा करून दाखव.
हे झालं निगेटिव्ह वर्क.
समजलं बेटा? तिकडे मागे राहून गप्पा करण्यापेक्षा इकडे बघा ना तुम्ही, ती काय सांगते आहे ते ऐका. मी सांगताना ऐकलं की नाही ऐकलं मला नाही माहिती. तुम्हाला स्वतःला पण करता यायला पाहिजे ना. चल बरं इकडे ये, इकडे ये रे, इकडे. हा, तूच ये. चल इकडे. हे घे, बोलत होता ना, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वर्क करून दाखव. थांबून जाईल. तोंडाने बोल ना. मी काय सांगते नुसतं पाहून नाही चालत. हा, सांग.
ये निगेटिव वर्क है, निगेटिव वर्क है।
आप तो मुझे पूछ रहे हैं कि निगेटिव वर्क है क्या? आप मुझे बताओ, मैंने अभी जो बताया वो ये पॉझिटिव्ह वर्क है कि निगेटिव वर्क है?
पॉझिटिव्ह वर्क
कैसे बताओ?
जैसा नीचे जाता है ये एक साइड मतलब वजन कम है और एक साइड वजन ज़्यादा है।
हाँ, तो वो साइड में क्यों गिरा, ये साइड में क्यों नहीं गिरा?
इधर वजन कम है।
इधर वजन कम है, उधर ज़्यादा है, इसीलिए उधर वो साइड में वो उसकी मूवमेंट हो गई. तो ये कौन सा वर्क हो गया? Positive work. अभी निगेटिव वर्क दिखाओ. जो बोलेल त्याला इथे बोलवेल ना.
इसको अगर नीचे छोड़ा तो ये, अगर इसको नीचे छोड़ा तो फिर ये सब बीच में अपने इसको रुकाया तो ये निगेटिव वर्क है,
हाँ, अभी ये निगेटिव वर्क हो गया है, क्यों?
क्योंकि अपन ने इसको बीच में रुका लिया है,
अच्छा, बीच में उसको स्टॉप कर दिया इसने.
रुका स्टॉप कर दिया है।
अभी जीरो वर्क कैसा दिखाएंगे आप?
यहाँ से भी वेट होना चाहिए और यहाँ से दोनों तरफ से वेट होना चाहिए और दोनों सेम होना चाहिए।
दोनों तरफ से वेट रहा तो फिर ये लो करके दिखाओ.
हां, आता तुझाच नंबर आहे बेटा. जा ना अजून तिकडे, कपाटामध्ये घुसतो का? ये इकडे, तुला करून दाखवायचं आहे बेटा. त्याच्या डेफिनेशन कोण सांगणार? पाहिलं ना तुम्ही प्रॅक्टिकली? मग आता डेफिनेशन सांग. हां,
ये इस साइड और दोनों साइड अगर वेट सेम रहेगा तो ये पॉजिटिव वर्क है.
कैसे क्या, ठीक से बताओ ना.
एक साइड और दोनों साइड में वजन सेम है,
हाँ, दोनों साइड में वेट सेम है.
वजन सेम
हाँ, फिर इधर भी नहीं जाता, उधर भी नहीं जाता, बीच में रहेगा, इसलिए वो जीरो वर्क है.
बीच में जीरो वर्क.
अभी यहाँ पे खड़ा रह के आपके वो दोस्त है ना जो बातें करें उनको भी दिखाओ. ये साइड से बताओ, ये साइड से बताओ. अरे ये स्टूल ऐसा टर्न करेगा तब तक तो ये करना. हाँ,
इस साइड पे और इस साइड दोनों साइड वेट सेम रहा तो ये जीरो वर्क है.
समझ में आ गया सबके?
हाँ.
ठीक है, व्हेरी गुड. पुन्हा एकदा सांग.
आता मी तुम्हाला झिरो वर्क दाखवते. या साईडने पण वजन आहे आणि या साईडने पण वजन आहे, म्हणजे हे हालेल का? दोघी बी साईडनं वजन आहे, म्हणजे हे काय झालं? Zero work.
समजलं? पॉझिटिव्ह वर्क, निगेटिव्ह वर्क आणि झिरो वर्क. हां, चला कोण सांगेल डेफिनेशन?
And displacement are in the same direction, the work done by the force is positive.
हां, म्हणजे ज्या बाजूने फोर्स लावला त्याच बाजूने डिस्प्लेसमेंट झालं. म्हणजे ऑब्जेक्टच्या बाजूने आपण फोर्स हे केलेला होता, दोरी तिकडनं सोडली, फोर्स आपल्या हाताकडच्या बाजूने होता, म्हणून मुवमेंट कुठे होतं? ऑब्जेक्टकडच्या बाजूने झालं, म्हणून त्या ठिकाणी पॉझिटिव्ह वर्क झालं. आता निगेटिव्ह वर्क वाच.
When the force and the displacement are in opposite direction, the work done by the force is negative.
हां, आता इथे काय झालं तर आपण एका स्टिकने त्याला स्टॉप केलं होतं ना, म्हणून त्या ठिकाणी ज्या बाजूला फोर्स झाला त्याच बाजूला तो ऑब्जेक्ट थांबून गेला, तो त्याची मुवमेंट झाली का पुढे? नाही, म्हणून त्या ठिकाणी निगेटिव्ह वर्क झालं होतं. आता झिरो वर्क वाच.
When the applied force does not cause any displacement or when the force and the displacement are perpendicular to each other, the work done by the force is zero.
अच्छा, याचा अर्थ जे फोर्स होता ते परपेंडिक्युलर होतं. नाईन परपेंडिक्युलर म्हणजे माहिती आहे ना? त्या ठिकाणी काय होतं? मॅथ्समध्ये राईट अँगल तयार होतो. मग त्यावेळेला दोन्ही बाजूचं वेट कसं होतं? सेम होतं आणि त्याच्यामुळे तिथे झिरो वर्क झालं. समजलं?